घोड नदीकाठच्या नागरिकांसाठी महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सर्व नागरिकांना विशेष सूचना प्रशासनाच्या वतीनं पुढील प्रमाणे देण्यात आलेल्या आहेत. धरण क्षेत्रामध्ये जास्तीचा पाऊस झाल्यानं डिंबे धरणातून बत्तीस हजार पाचशे क्युसेकनं पाणी सोडावं लागलंय. त्यामुळे घोडेगाव येथील घोडेगाव ते चिंचोली कोकणे पुलावरून घोड नदीचं पाणी जात असल्या कारणानं त्या परिसरातील नागरिकांनी त्या पुलाचा रहदारीसाठी वापर करू नये. गरज असल्यास त्यांनी नारोडी आणि आमोंडी येथील पुलाचा वापर करावा ही विनंती करण्यात येते. तसेच एक लहरे होऊन फकीरवाडी सुलतानपूरकडे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पन्नासहून जाणारा मार्ग हा सुद्धा घोड नदीचं पाणी वाढल्यामुळं पाण्याखाली बुडालाय. त्यामुळे येथील नागरिकांनी त्यामधून प्रवास करू नये, पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन करण्यात आलं आहे. घोड नदी पात्रात डिंबे धरण म्हणजेच हुतात्मा बाबूगेनू जलाशय पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला असून बत्तीस हजार पाचशे क्युसेकनं पाणी सोडण्यात आलंय. पाऊस असाच सुरू राहिला तर वाढवून पस्तीस हजार क्युसेकच्या वर विसर्ग होऊ शकतो. तेव्हा घोड नदी काठच्या रहिवाशांनी व शेतकऱ्यांना दुपारनंतर सतर्क राहून गरज पडल्यास सुरक्षित स्थळी निवाऱ्यास राहावे. विशेषतः जसं की चांडोली खुर्द, बुद्रुक, पिंपळगाव, खडकी, निरगुडसर, जवळे, पारगाव, शिंगवे या गावातील नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी. अफवांवर विश्वास न ठेवता केवळ प्रशासनाच्या सूचनांचं पालन करा. कोणत्याही मदतीसाठी स्थानिक प्रशासनाशी तातडीनं संपर्क साधावा असं सांगण्यात आलं आहे. माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचं जनसंपर्क कार्यालय, पूजन प्रेस्टीज, पिंपळगाव रोड, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. फोन क्रमांक झिरो दोन एकशे तेहतीस दोन तेवीस तीनशे एकोणसाठ यावर काही मदत हवी असल्यास संपर्क करा असं आवाहन करण्यात येत आहे. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, घोडेगाव, आंबेगाव, पुणे.